परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन. समतेचे महामानव छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई, माता रमाई, माता जिजाई, छत्रपती शाहू महाराज आणि समतेचे सर्व महामानव, त्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. त्याच अनुषंगानं आज गेली 45 वर्ष आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं ते आदरणीय मीराताई आंबेडकर, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण आता अश्वगतीने काम करतो ते बाबासाहेब आंबेडकरचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला वंदन. आणि आज आपण मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण नामांतर दिनाच्या शुभेच्छा आणि शहीदांना मानवंदना कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या शहीद झालेल्या सर्व 11 शहीदांना सुद्धा विनम्र अभिवादन करतो. आजच्या बैठकीचे, आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि आपल्या औरंगाबाद जिल्ह्याचे अध्यक्ष बनसोडेजी, त्याचबरोबर आज आपल्या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आणि संस्थेचे ट्रस्टी, आपल्या औरंगाबादमध्येच राहत असलेले, औरंगाबादचे भूमिपुत्र नाहीत पण आता भूमिपुत्र झालेत ते, तसे बघितले तर नांदेडचे भूमिपुत्र आहेत, पण आता औरंगाबादमध्ये निवास आहे, त्यामुळे मुद्दामून म्हणतो मी औरंगाबादचे भूमिपुत्र. डॉक्टर बडगे साहेब, सर्व समता दलाचे आचार्य साहेब आणि त्यांची सर्व टीम, सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी आणि सर्वात मोठ्या संख्येने आपण जे सैनिक पुरुष आणि महिला, नाही महिला आणि पुरुष सर्वात जास्त संख्येने उपस्थित आहेत, त्या सर्व सैनिकांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम. म्हणजे भूक लागलेली अशी दिसते वाटत नाही ना? म्हणजे टाळ्या वाजवल्यात आणि झाले तर लवकरात लवकर संपवा असा संदेश तर नाही ना? कारण किती बोलावं, कारण आता बडगे साहेब बोलले आणि परत म्हणले बा आता तुमच्या चेहऱ्यावर भूक लागलेली आहे आणि मग किती मला प्रश्न पडला आता किती बोलावं आणि काय बोलावं, बोलायचं का काय? चालेल ना? बरं, आपण नेहमीच जेवतो, थोडंसं आपण बोलू आपण हे गीत हितगुजाचं. सुरुवातीलाच 1977-78 मध्ये जे शहीद झाले या नामांतराच्यासाठी ते जनार्दन नेवारे साहेब, ऋतुराम कांबळे, गौतम वाघमारे, सुहासिनी बनसोडे, चंद्र कांबळे, नारायण गायकवाड, शरद पाटोळे, रोशन बोरकर, प्रतिभा तायडे, दिलीप रामटेके आणि गोविंद भुरेवार या 11 जणांना भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आणि तुमच्या माझ्या आणि बाबासाहेबांच्या परिवाराच्या वतीनं विनम्र अभिवादन. नक्की मी नावं मुद्दाम घेतली, नावाचा उपयोग झाला नाही. ज्यांनी नामांतरासाठी मेहनत घेतली, नामांतरासाठी आपला जीवाचा बाजी लावली, त्यांचं या क्षणी आपण स्मरण करणं गरजेचं आहे. त्यांनी का आंदोलन केलं, का आपला जीव प्राण दिला? मला.